प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. देशात व महाराष्ट्र राज्यात महिलांवर सतत अन्याय अत्याचार होत आहेत. कुठे विनयभंग, कुठे बलात्कार, तर कुठे अश्लील चाळे, तर कुठे अनैतिक संबंध, असे विविध घटना देशात व महाराष्ट्रात होत असल्यामुळे जनतेत या घटनाविरोधात तीव्र संताप निर्माण झाला आहे. देशात व महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून महिला कुठेही सुरक्षित नाहीत. त्यामुळे महिलांवर सतत होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ व बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यासमोर जनआंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पनवेल विधानसभेतील महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, नगरसेवक, शाखा प्रमुख, चिटणीस, अध्यक्ष, युवा सेना, विद्यार्थी संघटना तसेच महाविकास आघाडीच्या अंगीकृत संघटना पदाधिकारी व महिला आघाडी यांनी सहभाग घेतला. हे जनआंदोलन महाविकास आघाडीचे माजी आमदार व महाविकास आघाडीचे नेते यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
अशा प्रकारचा इन्सिडेंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ऍक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापनानं घेणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ह्या महिला होत्या आणि एक महिला सिनियर PI असतानाही 12-12 तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी ताटकळवलं जात असेल, 2-3 दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही. आमची स्पष्ट मागणी आहे, या नराधमाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, त्याला फाशीची सजा होईल अशा पद्धतीची कलमं लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे.
महाराष्ट्रभर हे एवढे गुन्हे चालू आहेत आणि आता एकाच दिवशी जवळजवळ 4-5 ठिकाणी लहान मुलींवर जो अत्याचार होतोय, असे महाराष्ट्रावर कितीतरी अत्याचार झालेत. याच्यावर सरकारने सुद्धा डोळे झाकपणा केलेले आहे. त्यांना फक्त त्यांची इलेक्शनची पडलेली आहे, पण जनतेचं काही पडलेलं नाही. आता लाडकी बहीण काढली, हे बहिणीची ही मुलं कोणाची आहेत, लहान मुलं आहेत, ही पण बहीणच आहे. तर ह्याचा विचार सरकार करत नाही, सरकारला माहिती आहे. काल तिथे मंत्री संत्री येऊन गेले, पण निर्णय काय, निर्णय घेत नाही. म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. ही आमच्या सर्व जनतेची इच्छा आहे की सरकारने कठोर कारवाई करावी, नाहीतर त्या पाय उतार व्हावं.
राज्याच्या राज्यकर्त्यांचं राज्याकडे लक्ष नाही आहे. खऱ्या अर्थाने अशा या फसव्या योजना काढून महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकून महिलांचे जे काय प्रतिक्रिया आहेत, महिला म्हणतात आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे. राज्यामध्ये सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार, लहान मुलींवर होणारे अत्याचार हे राज्याच्या हितासाठी अतिशय घातक आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आपल्या मुली शाळेत जातील पण त्या सुरक्षितरित्या घरी येतील का असा सुद्धा प्रश्न पडलाय. काल मध्ये आपण बदलापूरमध्ये बघाल, घटना घडल्यानंतर अनेक लोक रस्त्यावर आले आणि प्रामुख्याने महिला रस्त्यावर आल्या आणि त्यांची मागणी एवढीच होती, आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे आणि त्या आरोपीला त्वरित फाशी द्यावी अशी आणि खरंच जरब बसण्याची गरज आहे, महिलांची अशी मागणी होती. परंतु तुम्ही एका दिवसामध्ये लॉकडाऊन लावू शकता, एका दिवसामध्ये तुम्ही सरकार बदलवू शकता, एका दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, मग एका दिवसामध्ये तुम्ही आरोपीला फाशी का देऊ शकत नाही? नाकर्त्या राज्यकर्त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्हाला फुल टाइम गृहमंत्री असलेला ज्याच्या राज्याकडे लक्ष आहे असा गृहमंत्री आम्हाला हवा आहे. त्या ठिकाणी आम्ही पनवेल महाविकास आघाडी यातर्फे आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी मागणी करतो.
हे या महाराष्ट्रातलं सरकार म्हणजे ना कायद्याचा धाक ना जनतेचा चाप या अशाच प्रकारचं झालेलं आहे. आणि जोपर्यंत बदलापूरमध्ये जशी जनता आपल्याला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःने स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत हे जे सरकार आहे ते झोपेतच सोंग करतंय ते कधीच उठणार नाही. कारण जो खरंच झोपतो त्याला उठवता येतं, पण जो खरंच झोपेतच सोंग करतो त्याला उठवता नाही येत नाही. आणि ते उठवण्याचं काम माझ्या बदलापूरमधील नागरिकांनी करून दाखवलेलं आहे. आज आपण जर बघितलं तर मला वाटतं उरण आणि आपली बदलापूरची जी घटना आहे, त्याच्यानंतर कलकत्त्याच्या ज्या घटना आहेत या घडल्यात, त्यांच्या चिताही अजून थंड झाल्या नाहीत. आणि तसं असताना आज बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांच्या वरती लैंगिक अत्याचार केले जातात. 12 तारखेला झालेल्या लैंगिक अत्याचारावरती काल कुठेतरी दखल घेतली जाते. दखल घेत असताना पण 12 तास सदर घटनेचा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोषारोप पत्र लावण्यासाठी लागतात. म्हणजे याच्यामध्ये कोणाचा किती कशा प्रकारचा दबाव आहे हे दिसून येतं. आज हे सगळं घडत असताना आज सकाळीच एक संभाजीनगरमध्ये बातमी आली, एक 16 वर्षाची मुलगी इयत्ता 10वी मध्ये शिकत असलेली, जिला 96% मार्क पडले होते, एक मेकॅनिकल पोरगा तो सातत्याने तिला त्रास देत होता, त्याच्या जाचाला त्याच्या घृणास्पद त्रासाला कंटाळून तिने देखील आत्महत्या केलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये जिथे स्त्रीच्या शिराला हात लावल्यानंतर त्याचे हात कलम केले जायचे, त्याचं शिरच्छेद व्हायचा, मला वाटतं पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्रात जन्म घेऊन अशाच प्रकारचा न्याय माझ्या या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना मिळवून द्यावा लागेल. कसले 1,500 रुपये देता हो तुम्ही, त्या 1,500 पेक्षा माझ्या आया बहिणींना संरक्षण द्या. जिथे ती बहीणच सुरक्षित नाही, त्या बहिणीसोबत जी भाची, तुमची जी भाची म्हणाल ती भाची देखील सुरक्षित नाही. माझी विनंती असेल या ह्याच्यात की लवकरात लवकर एक कडक कायदा करून अशा प्रकारे असे वागणाऱ्या नराधमांना भर चौकात पब्लिकच्या हस्ते फाशी दिली पाहिजे.
वेळा मोर्चा काढले, अनेक वेळा न्याय हक्कासाठी आम्ही तिथे याचना केली, यातना आता भोगतच आलेलो आम्ही, तरी कुठे काहीच फरक पडत नाही. म्हणून ज्याप्रमाणे सगळ्यांनी सांगितलं की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर त्या पदावर तुमचा राहण्याचा काही एक अधिकार नाही. आज चिमुरड्यांवर जो हे झालेला आहे, जीवांवर जो बलात्कार झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्या जीवांना माहितीही नाही त्यांच्यासोबत काय झालेलं आहे. घरी जाऊन त्या आईला काहीतरी सांगतात आणि त्याच्यानंतर काहीतरी दुखतं बघितल्यानंतर त्या आईला माहिती पडतं की असं असं झालेलं आहे. बरं आहे की तिच्या आईने जरा आवाज तरी उठवला. असे कित्येक केसेस आहेत ते जे आवाजही उठवत नाही. ती गेल्यानंतर त्यांना इतक्या वेळ बसवलं, FIR सुद्धा दर्ज केली नव्हती आणि त्याच्यानंतर एवढ्या वेळ बसून झाल्यानंतर जेव्हा जन आक्रोश दिसायला लागला तेव्हा त्यांचं FIR नोंदवली गेलं. खरं तर पोलीस प्रशासन असं का करते हे पण कळत नाही. पोलिसांना जी ड्युटी केली असते त्यांनी जे शपथा खाल्लेल्या असतात त्याला जर कोणीतरी बंधन करत असेल, खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात हे घडायला नाही पाहिजे, हे परत घडलं जात आहे. असं जर परत घडलं गेलं तर कदाचित अवस्था खूप बिकट होईल याच्या पुढे. त्यामुळे गृहमंत्र्यांनी, शासनाने, सरकारने जर तुम्हाला सांभाळता येत नसेल तर सरळ पद सोडावी आणि राजीनामा द्या.